साई माई सकाळ भावांनो, वाजले आठ आणि मी ब्लॉग डायरेक्ट घरातून बाहेर बाहेरून चालू केला आहे, कारण की आपण जरा घाई घाईमध्ये केस पण सकाळीच कापले ना. आणि आता वाजले आहेत सव्वा आठ काहीतरी वाजले आहेत आणि आता सगळे पोरं भेटत आहेत. अर्धे आंघोळ करायला गेलेत, लेट झाला आम्हाला, तर आपण इथून निघू. आणि अर्धी पोरं तिकडे I T सीला बसले आहेत, मी बघितलं असेल आपली पोरं आहे सर्व एकसाथ. निघू आपण. आणि आपण आता डिसेंबरला तर गेलो होतो आणि आता पा- आपण त्याला परत पदयात्रेला. तुम्हाला दाखवतो पुढचं. चलो साईराम. दादा इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे.
जबरदस्त जबरदस्त सर्व जातात कुठे?
बाय बाय.
तुला नाही दिलं असलं मला कालावला.
कुठला आला?
ए.
नाही. अमेरिकन ए अमेरिकन ए जॅपनीज जॅपनीज ए हम है, अरे इधर ओरिजिनल हम है.
आला ओ आला.
भावांना साडे अकरा वाजल्यात आणि आताशी म्हणजे पालखी बरोबर फिरते, एरियात फिरताय. तर आम्ही भावाला गमछा घेत होता, गमछा घेतला दाखव. हा भावाला ऑरेंज भेटला नाही, पिवळा भेटला तो घेतला. आणि हा आपला अध्यक्ष आमच्या ग्रुपचा प्रणव राहुल, बेचाऱ्याची चप्पल काय सांग,
कुठले ती बघा, तिथं शिवायला दिले.
चप्पल शिवायला पुढे आलोय. असा अलाव नाही आहे आम्हाला, शिव्या खालती बघितलं तर. आम्ही निशाणीच्या पुढे आहे. चप्पल दुकान कुठे आहे?
दुकान तिकडे आहे.
तर चप्पल शिवतात आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट रस्त्यामध्ये भेटणार. जास्त क्लिक काढणार नाही, मोठं होईल. चलो सायराम आले आले, हे बघा टाइम आला बघा.
राम.
ओम सायराम.
आता अडीच वाजले. आता आम्ही सुखरूपात आमच्या पहिल्या हॉल्टवर पोहोचतो, म्हणजे पवई.
हा, किती वाजले?
आता आता अडीच वाजले. आता आम्ही पुढे नेक्स्ट आमचा स्टॉप असणार ठाणे, तर तुम्हाला तिकडे भेटूया. बाय.
तर संध्याकाळी आरतीला असेल. रात्री आपला हॉल्ट भिवंडी लोडा थांबला आणि आम्हाला लेट झाला, म्हणजे इकडे अडीच पावणे तीन वाजलेत.
आम्ही चार तास तर आमच्या एरियामध्येच होतो.
हा, चारच्या वरती भाई. किती वाजता? नऊला पालखी निघाली होती ना.
हा ना.
तर डायरेक्ट जेवून भेटतो.
आणि सकाळीला सहा वाजता उठलेलो मी.
चलो सायराम.
साईराम बाबा.
ओम सायराम. सव्वा चार वाजले, जेवालो जेवलो जेवालो जेवलो आम्ही, थोडा बसलो आणि निघालो. रील्स बिल्स काढल्या तिकडे कोणतरी आलता. आता डायरेक्ट कुठे आपण अर्ध्या थांबणार ना संध्याकाळी सात वाजता.
डायरेक्ट ना
हा सात वाजता ना ठाण्याला आम्ही आरतीला थांबवतो संध्याकाळी सात वाजता. आणि आपला ग्रुप आहे, आपला ग्रुपच लय मोठा आहे. अठरा नाही तरी ग्रुप आहे ना आपल्या. मला मध्ये भेटेल नंतर डायरेक्ट आरती करताना भेटेल. चला सायराम
देतो पालखीला खांदा, साई नाम घेत आहे.
सायराम सायमय. संध्याकाळ वाजले साडेसात, आरतीच्या हॉटेलला पोचलो आम्ही. लास्ट निशाणीला होतो आम्ही. हालत बेकार आहे
आमचा जे जन्मसिद्ध दाखला आहे, आमचा जे जन्मसिद्ध दाखला लास्ट निशाणी काय बोलतात.
सायराम सायराम.
नाश्ता म्हणजे पहिला आरती करू, आरती करून नाश्ता करू आम्ही. बघा लास्ट निशाणीचे बरं नाव वडापाव बिडापाव खाऊन आले आम्ही, बरं की नाही. आता आरती करू, मग नाश्ता करून डायरेक्ट निघू. तुम्हाला एक जातीच्या हॉल्टला भेटतो. चलो सायराम.
पाच रुपये.
मुकुट गणाधारी डोला श्रीरंग डोला श्रीरंग आरती साई बाबा जया मनी जैसा भाव जया जैसा अनुभव जागृती जया ब्लॉग में ब्लॉग
नाश्ताला हे आहे.
हे आहे
बेल आहे बेल.
बेल आहे बेल. साईमाई रात्र भावांनो, बाराला दहा मिनिटं आहेत आणि आज आपला पहिला दिवस आहे, तुम्हाला माहिती लय लेट झाला आम्हाला पोचायला. सर्व एकत्र झालोय.
सगळ्यांना ओम साईराम.
ओम साईराम. आम्ही आता भिवंडीच्या हॉल्टात असतो आमचा. सर्व लेट म्हणजे सकाळी पालखी गेलो निघायला लेट झालं, स्पॉन्सर जास्त झाले. आता डायरेक्ट जेवतो आम्ही, गारण होतो, सकाळी लवकर उठायचं आहे. साईराम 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 साईराम.
हे स्पायडरमॅन.